तावरे पॅनलचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर पैसे वाटल्याचा आरोप. बारामतीच्या आमराई शाखेत माळेगाव कारखान्यातील मतदारांच्या याद्या पाहताच ranjankumar तावरेंकडून आरोपांची माळ. बारामतीत बुधवारी रात्री उशिरा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. माळेगाव साखर कारखाना मतदारांच्या याद्या आढळून आल्यानं जोरदार राडा झाला. सहकार बचाव पॅनलचे प्रमुख नेते ranjankumar तावरेंनी कार्यकर्त्यांसह आमराई जिल्हा बँक शाखा गाठत आरोपांची राळ उठवून दिली. अजित पवारांच्या पीएसह दत्ता भरणेंच्या सहकार्याचं नाव घेत माळेगाव साखर कारखान्याच्या सभासदांना पैसे वाटल्याचा आरोप ranjankumar तावरेंनी केला.
या बँकेच्या याच्यामध्ये या ठिकाणी आम्ही येण्यापूर्वी अजित पवारांचे पी ए मुसळे साहेब इथं होते. ते गाडीत बसून गेले. आमच्या गाडीतल्या लोकांनी त्यांना पाहिले. काय भरणे मामाचे एक सहकारी तेही त्या ठिकाणी होते. आमचा दावा एकच आहे की मुसळे साहेबाचं अकरा वाजता बँकेत काय काम आहे? आणि अशा पद्धतीने जर याद्या करायच्या, पैशाची पाकिटं भरायची, अशा प्रकारचा उद्योग या ठिकाणी चालू होता.
आम्ही येताच लाईट बंद झाल्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची माणसं मध्यरात्री बँकेत काय करत होती असा सवाल तावरेंनी केलाय. याबरोबरच आम्ही कुणाची दादागिरी सहन करणार नाही असा थेट इशाराच ranjankumar तावरेंनी अजित पवारांना दिलाय.
आणि म्हणून ते वरचं लॉक केलेलं दिस-, दिसलं. साहेबांना विचारलं, साहेब म्हणजे दोन्हीकडे दरवाजे दोन लॉक आहेत, असं नाही होत, काही कारणच नाही ना. तिसरा मजला उघडा ठेवायची कारण काय तुम्हाला? दुसऱ्या मजल्यात कॉम्प्युटरच्या पिशीवर लाईट असायची काही कारणच नाही. आणि म्हणून अशा प्रकारे हा गैरउद्योग चाललेला आहे इथं. त्याच्यातून सभासद खरेदी करायचा प्रयत्न या मंडळींचा चालू आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं कोणी काही केलं तर आम्ही ते चालू देणार नाही. आणि कुणी दादागिरी करून ह्या ठिकाणी बारामतीत सांगत असेल तर ती दादागिरी ठोसा ठोसाचं उत्तर दिलं जाईल, एवढंच या निमित्तानं सांगतो. मी डी वाय एस पी साहेबांशी बोललो मगाशी आल्या आल्या इथं, साहेब इथं अशा पद्धतीचं कामकाज चालू आहे, अकरा साडेदहा अकराला बँक चालू राहणं उचित नाही, कायद्याच्या चौकटीत नाही, रिझर्व्ह बँकेच्या न्याय नियमावलीत नाही. आणि असं असताना साहेब बाहेर होते, साहेब म्हणले मी आलो, डिपार्टमेंट पाठवलं त्यांनी. काय आमची एकच डी वाय एस पी साहेबांना विनंती आहे, या ठिकाणी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे, एफ आय आर दाखल झाला पाहिजे.
ते लोक कुठे आहेत काका आता?
काका याबाबत.
ते जे लोक आहेत ते कुठं आहेत आता?
कुठले
जे वरती म्हणता.
वरती लोक होते ते दोन गाड्यात आमच्या अगोदर गेलेले आहेत, काही होते ते वर तिसऱ्या मजल्या होते. आणि साहेब आत्ता तिसऱ्या मजल्यावरील लोक चार पाच जण आत्ता बाहेर गेलेले दिसतात.
तिसऱ्या मजल्यावरून सगळं हँडल केलं जात होतं असा आरोप तावरेंनी केलाय. ranjankumar तावरेंनी केलेल्या मागणीनुसार सीसीटीव्ही फुटेज समोर आलं तर सगळं चित्र क्लिअर होईल. मात्र पैसे वाटपाच्या आरोपांमुळे ranjankumar taware आणि अजित पवारांच्या पॅनलमधील संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. बारामतीहून वसंत मोरेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.